Kolhapur जिल्ह्याची ओळख देशभरात करून देण्याचं काम आपण केलंय. गेल्या साडेचार वर्षात संसदेत अकराशे पंचावन्न प्रश्न मांडून त्यापैकी पंच्याऐंशी टक्के कामं मार्गी लावली आहेत. आता पुन्हा पाठबळ देऊन संसदेत पाठवा, वर्षातील तीनशे पासष्ट दिवस तुमच्या पाठीशी राहीन अशी ग्वाही खासदार धनंजय महाडिक यांनी दिली. राधानगरी इथं महिला मेळाव्यात ते बोलत होते. येत्या लोकसभा निवडणुकीत खासदार महाडिक यांच्या विजयाच्या शिल्पकार या मेळाव्यातील महिलाच ठरणार असल्याची ग्वाही उपस्थितांनी दिली. भागीरथी महिला संस्था आणि धनंजय महाडिक युवा शक्ती यांच्या वतीनं राधानगरी इथं महिला मेळावा पार पडला. अध्यक्षस्थानी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष ए वाय पाटील होते. मेळाव्याला पाच हजारांपेक्षा अधिक महिलांनी उपस्थिती लावली होती. यावेळी धनंजय महाडिक युवा शक्ती राधानगरी आणि भागीरथी महिला संस्थेच्या वतीनं खासदार धनंजय महाडिक आणि अरुंधती महाडिक यांचा गौरव करण्यात आला. मागील निवडणुकीत मोदी लाट असताना सुद्धा राधानगरीच्या स्वाभिमानी जनतेनं खासदार महाडिक यांना प्रचंड मतांनी विजयी केलं. गेल्या साडेचार वर्षात केलेली विकास कामं पाहता आमचं मत योग्य माणसाला पडलं असल्याचा विश्वास प्रत्येक मतदाराच्या मनामनात झालाय. या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी आणि इतर पक्षाची आघाडी झाली आहे, त्यामुळे खासदार महाडिक मोठ्या मताधिक्यानं विजयी होणार असा आशावाद जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष हिंदूराव चौगले यांनी व्यक्त केला. खासदार झाल्यानंतर विकासाच्या माध्यमातून कोणती कामं करायची याची चुणूक खासदार धनंजय महाडिक यांनी दाखवली आहे. त्याचबरोबर अनेक प्रलंबित विकास कामं त्यांनी केली आहेत. पाच वर्षात अनेक प्रश्न त्यांनी मार्गी लावून Kolhapur जिल्ह्याची ओळख देशभरात करून दिली आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत पुन्हा धनंजय महाडिक प्रचंड मतांनी विजयी होतील अशी ग्वाही राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष ए वाय पाटील यांनी दिली. माजी आमदार के पी पाटील यांनी भाजप शिवसेना पक्षावर टीकेची झोड उठवली. सोनिया गांधी आणि शरद पवार यांच्या पुरोगामी विचारांना बळ देण्यासाठी धनंजय महाडिक यांना पुन्हा निवडून द्या असं भावनिक आवाहन त्यांनी केलं. तर गेल्या साडेचार वर्षात संसदेत अकराशे पंचावन्न प्रश्न मांडून त्यापैकी पंच्याऐंशी टक्के कामं मार्गी लावली आहेत, त्यामुळेच त्यांना पुन्हा प्रचंड मतांनी निवडून देऊन संसदेत पाठवा असं आवाहन भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती महाडिक यांनी केलं. गेल्या पाच वर्षात केलेल्या विकास कामांची माहिती देत खासदार धनंजय महाडिक यांनी यावेळी पुन्हा साथ द्या, वर्षातील तीनशे पासष्ट दिवस तुमच्यासाठी कार्यरत राहीन अशी ग्वाही खासदार महाडिक यांनी दिली. गेल्या पाच वर्षात खासदार महाडिक यांनी केलेल्या विकास कामांमुळे इथली जनता खासदारांच्या कामांवर समाधानी आहे. त्यामुळे येत्या लोकसभा निवडणुकीत खासदार महाडिक यांच्या विजयाच्या शिल्पकार या मेळाव्यातील महिलाच ठरणार असल्याची ग्वाही उपस्थित महिलांनी दिली. मेळाव्याला पी डी धुंद्रे, किसनराव चौगले, भोगावतीचे माजी चेअरमन धैर्यशील पाटील, गोकुळचे माजी संचालक फिरोज खान पाटील, बाजार समितीचे संचालक नेताजी पाटील, बबनराव महाडिक, भिकाजीराव एक्कल, मोहन पाटील, विजय महाडिक, पवन महाडिक, दत्तात्रय निल्ले, मनीषा महाडिक, माया लिंगरज, सविता भाटळे, प्रियदर्शनी महाडिक, दीपा निल्ले, माया सांगावकर, विद्या माळकर, योगिता वारके, राजाराम मोरे, संजय कलिकत्ते, महेश निल्ले, प्रार्थना डेळेकर यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.